हे आपल्याला पूर्ण विरगळीवरून वाचण्यात येतं. पहिलं तर खालचं खालचा जो बघा चार आपल्याला
नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आले ते म्हणजे श्री शिव मंदिर ( पहूर येथे. मित्रांनो आम्ही शिवज्योत मशाल यात्रा रायगड ते चिंचोटी यासाठी प्रस्थान रायगडच्या दिशेने करताना आम्हाला मध्येच आता डबा खायचा होता आणि जेवणाचे, तर जेवायचं होतं. तर आम्ही इथे आम्हाला चांगली जागा वाटली आणि शिवमंदिरसुद्धा होतं. तर इथे आवारामध्ये आम्ही जेवणाचे डबे वगैरे इथे खाल्ले. आणि तिथे नंतर मित्रांनो सांगायचं म्हणजे स्वप्नील भांजी याला थोडकेच म्हणजे तिथे जेवतावेळी वीरगळ दिसल्या, तर त्याची मित्रांनो माहिती आपल्याला थोडक्यात स्वप्नील भांजीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पाहूया.
त्याच्यामध्ये आपण वरती आलो आणि अचानक या विरगळी आणि सतीशिळा दिसल्या. सतींची सतींच्या मूर्ती आहेत. तर जेवढी मला थोडक्यात माहिती आहे तेवढी मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ही पहिली मूर्ती आहे, ही मातृत्वाची आहे. तिच्या हातामध्ये बालक आहे छोटा, तो आता दिसणार नाही. दुसरी पण हातात हात जोडलेली सती आहे, ती उभी सती आहे. आणि या बाकी सगळ्या बसलेल्या आहेत, चितेवर बसलेल्या सती आहेत. जेव्हा पण एखादा वीर युद्धामध्ये मृत्युमुखी पडतो, त्याच्यानंतर त्याची जी पत्नी असते, धर्मपत्नी, ती स्वतः तिच्या मताने त्या नवऱ्याच्या चितेवर बसायची, तिला आपण सती म्हणतो. ठीक आहे. मागे गेल्यानंतर आपल्याला दिसते ही सतीशिळा आहे मधली. आता सतीचा विषय म्हणून सतीशिळा सांगतो. ही सतीशिळा आहे का, कशावरून, तर एक हात दिसतोय आपल्याला, असा हात दिसतोय, त्या हातामध्ये बांगड्या आहेत आणि बाजूला शिवपिंडी आहे, खाली नंदी आहे. ही शिवपिंडी आहे आणि त्याच्या खाली नंदी आहे. हे शाक शैवपंथीय जोडपं आहे. शैवपंथीय म्हणजे शिवाचं ध्यान करणारं जोडपं आहे. त्याच्यामध्ये हा शिवपिंडीच्या समोर जो बसलेला आहे तो पती आहे आणि त्याच्या मागे बसलेली ती पत्नी आहे. ठीक आहे. त्याच्या खाली युद्ध प्रसंग आहे, म्हणजे पतीचा मृत्यू कसा कसा झालेला आहे ते आपल्याला या सतीशिळेवरून दिसून येत आहे. तर हा जो पती मृत्युमुखी पडलेला आहे तो एखाद्या घोड म्हणजे घोडसवार होता, त्याच्या विरोधात लढताना तो मृत्युमुखी पडलेला आहे, असं त्यात वर्णन आहे. म्हणजे हा मृत्युमुखी पडलेला वीर आहे आणि त्याच्या विरोधात उभा राहिलेला तो घोड्यावरचा घुडसवार आहे. त्याच्या युद्धामध्ये तो मृत्युमुखी झाला म्हणून तो शैवाला प्राप्त झाला, कैलासात गेला, वैकुंठाला गेला असं पण बोलतो. त्याच्या स्मरणार्थ ती एक सतीशिळा आहे. या तीन बघण्यात आल्या तर या तीन विरगळी आहेत. आता सर्वात प्रथम या विरगळी, विरगळ म्हणजे काय असते? एखादा वीर मरण पावतो युद्धामध्ये, त्याच्या स्मरणार्थ आताच्या काळात आपण तसं काय करत नाही. आपलं आपण स्मरणार्थ काहीतरी एखाद्या उत्सवाला काहीतरी देणगी देतो किंवा काय देतो. तर त्यावेळी असा प्रकार नव्हता. असं दिलं जायचं, एखादा मंदिराला दिवाबत्तीची सोय दिली जायची किंवा असं काहीतरी दिलं जायचं एका त्याच्या स्मरणार्थ. पण एखादा वीर मरण पावला की त्याच्या स्मरणार्थ अशा सतीश सतीशिळा आणि विरगळी बांधल्या जायच्या. तर वीर वीराचं मरण कसं झालं हे आपल्याला पूर्ण विरगळीवरून वाचण्यात येतं. पहिलं तर खालचं खालचा जो बघा, चार आपल्याला टोटल चार चौकोन दिसतात. चार चौकोनांमध्ये आकृती आहे. खालचा जो चौकोन आहे त्याच्यामध्ये युद्ध प्रसंग दाखवलेला आहे, म्हणजे कुठलं युद्ध चालू होतं. आता हा हा जो योद्धा आहे हा धनुर्धर योद्धा आहे. धनुर्धर योद्धा त्याच्या हातात बघा एखादा बाण आहे आणि एखादा धनुष्य आहे, आणि तो जो लढतोय तो दोघांच्या विरोधात लढतोय. त्यांच्या हातात भाला आणि ढाल आहे. ढाल अशी पकडलेली आहे आणि भाला त्यांच्या डोक्यावरती आहे. ठीक आहे, तो युद्ध प्रसंग झाला. तसाच युद्ध प्रसंग वरती दाखवलेला आहे. त्याच्यानंतर वरती गेल्यानंतर तिसऱ्या तिसऱ्या चौकोनात जर गेलो आपण तर त्याच्यामध्ये मध्ये तो वीर आहे आणि त्याला दोन अप्सरा घेऊन स्वर्गात चालल्यात, असं ते हे आहे. म्हणजे त्याचा मृत्यू झालेला आहे, त्याला घेऊन त्याच्या आत्म्याला घेऊन दोन अं, दोन अप्सरा आहेत त्याला स्वर्गात घेऊन चाललेले आहेत. तो स्वर्गात गेल्यानंतर तो शैवपंथीय असल्यामुळे शिवाची भक्ती करतोय, म्हणून मध्ये शिवपिंड दिसते, बाजूला पुरोहित दिसतोय. पुरोहित म्हणजे एक आपण भट म्हणू शकतो, ऋषी म्हणू शकतो, तो दिसतोय. आणि एक साईडला तो आपला वीर दिसतोय. कुठल्या कुठला पण इतिहासात वीर एखादा मरण पावला की त्याच्या स्मरणार्थ समाधी बांधली जायची. जशी आपल्याला समाध्या पाहायला भेटतात तसे आपल्या गावातही एक होती, ती गावतळ्यावरती आपण बघितली असेल. आम्ही ती संवर्धन करण्याचा प्रयत्न करतोय, खूप वर्ष झाले ते नाही होत. सागरगडावरती कोण आला असेल तर सागरगडावरती पण खूप समाध्या आहेत. त्या त्याच प्रकारची ही जी समाधीवरती कलश बांधलेला आहे, म्हणजे त्याचं कलशारोहण झालंय त्या वीराचं. आता दुसरीकडं आल्यानंतर ही छोटी शिला आहे, त्याच्यामध्ये तीनच भाग आहेत. त्याची जो वीर आहे तो चितेवरती झोपवलेला आहे, आडवा बघा कोणाला दिसत असेल तर. दुसऱ्यानंतर त्याची थोडं पुसट झालेलं आहे. दुसरा भाग युद्ध प्रसंग आहे, वन वन विरुद्ध वन, म्हणजे वन एस टू वन असं त्याचं युद्ध आहे. आणि वरती सेम टू सेम तो शैवपंथी असल्यामुळे शिवाची पूजा करतो.
याचं थोडंसं वेगळं दिसतंय. अं, त्याचं पण one S to one one S to two combat आहे. हा वीर जो आहे म- मृत्युमुखी पडलेला आहे. त्याची जी चि- चिता आहे, हे बघा, इथं हा वीर आहे आणि हा दोघांशी लढतोय, सेम असंच आहे. आता हे आपल्याला सांगता येणार नाही की कशासाठी युद्ध झालेलं आहे. या आजूबाजूच्या परिसरासाठी झालं असू शकतंय, बाजूला तळ आहे असू शकतंय. अं, बस एवढी माहिती होती. ही एक छोटी अं, विरगळच आहे, सिंगल आहे. याच्यामध्ये कदाचित खालचं तुटलेलं असावं. आणि बघा, इथे चंद्र आणि सूर्य दिसतात. आता हे चंद्र सूर्य कशासाठी असतात कोण सांगू शकतं का? चंद्र सूर्य त्यांच्या वरती का आलेले दोन्हीकडे आहेत. इथं पण चंद्र चंद्र सूर्य पुसट झालेले, ते कशासाठी असतात वरती, कोण सांगू शकतं?
जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांची ख्याती राहील.
बरोबर. जोपर्यंत चंद्र सूर्य या तारामंडलात अस्तित्वात आहेत तोपर्यंत या वीराची ख्याती ही अशीच तारामंडलात, या जगामध्ये, या दुनियेमध्ये तशीच अबाधित राहील असं त्याचं म्हणणं आहे. ठीक आहे, एवढंच सांगायचं होतं. आता आपल्याला पुढं निजामपूर मार्गे रायगड गाठायचं, पाचाड गाठायचं. चला, जय शिवराय.
जय शिवराय. तर मित्रांनो, शिवज्योत मशाल यात्रा रायगड ते चिंचोटीमधील सर्व व्हिडिओ आपले पूर्ण पार्ट संपले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.